आपण पाहत आहात एस एम मराठी न्यूज लोकशाहीच्या रक्षणासाठी सदैव कटिबद्ध असलेले एक व लढाऊ न्यूज न्यूज चॅनल मराठी जिथे अन्याय तिथे आम्ही रुईतील आरोग्य शिबिरात सहाशे चौदा जणांची तपासणी रुई येथील छत्रपती ये राजाराम साखर कारखान्याचे संचालक संजय मगदूम आणि माजी ग्रामपंचायत सदस्या सारिका मगदुम यांच्या पुढाकाराने मुख्यमंत्री सहायता निधी व धर्मादाय रुग्णालय यांच्या समन्वयाने मोफत सामुदायिक आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते शिबिरात विविध रोगाची तपासणी करण्यात आली यामध्ये सहाशे चौदा रुग्णांनी करून घेतली हे शिबिर ग्रामदैवत हनुमान मंदिर येथे पार पडले शिबिराचे उद्घाटन छत्रपती राजाराम साखर कारखान्याचे माजी चेअरमन दिलीप पाटील व वडगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे चेअरमन सुरेश पाटील यांच्या हस्ते संपन्न झाले यावेळी जिल्हा वैद्यकीय अधिकारी डॉक्टर पुरळेकर यांनी शिबिराबाबत आणि आरोग्य योजनांबाबत माहिती दिली दरम्यान प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते संजय मगदम आणि सारिका मगदम यांचा सत्कार देखील करण्यात आला दरम्यान या आरोग्य शिबिरात हृदयरोग मेंदूविकार स्त्रीरोग कर्करोग तपासणी पोट विकार अस्थिव्यंग विकार डोळे तपासणी बी पी शुगर तपासणी ई सी जी तपासणी रक्त लघवी तपासणी आधी तपासणी आणि औषधे मोफत देण्यात आली तसेच आयुष्यमान भारत कार्ड देखील मोफत काढून देण्यात आले शिबिरास गावातील डॉक्टर किरण चव्हाण डॉक्टर अफसाना मुजावर यांचे मोलाचे सहकार्य लाभले याप्रसंगी जवाहरचे संचालक अभय काश्मिरे पोलिस पाटील नितीश तराळ पद्मना हेरवाडे भाऊसो फासके सदाशिव अपराध रावसाहेब मगदोम अनिल जाधव महेश मुरसिटे बबन काश्मीरे अमित आवटे सुरेश पोद्दार पाटणकर आदित्य जंगम जावेद मुजावर राहुल मगदुम आदींसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते आभार शंकर आंबे यांनी मांडले एस एम मराठी न्यूज प्रतिनिधी राकेश खाडे एस एम मराठी न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा